Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण प्रत्येक दिवसाची सुरुवात काही थोर नेत्यांचे आणि काही चांगले विचार ऐकून करत असतो. यामागचं कारण हेच की त्यामागे असणारी स्फूर्ती, प्रेरणा आणि पॉझिटिव्हिटी या विचारातून आपल्याला मिळाली पाहिजे. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. चेहरा हा आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा असतो. हा विचार ऐकून इतकंच लक्षात घेतलं पाहिजे की आपला चेहरा हा आपण स्वतः नेहमी प्रसन्न ठेवला पाहिजे. चला तर मग यानंतर वळूया आजच्या dinvishesh या सत्राकडे. मित्रांनो, dinvishesh या सत्रांतर्गत आपण काही महत्त्वाच्या घडामोडी आणि जन्ममृत्यू जे इतिहासात नोंदवले गेले आहेत अशा घटनांविषयीची माहिती dinvishesh या सत्रात करून घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या बारा मेच्या dinvishesh या सत्रात. बारा मे हा दिवस जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा करण्यात येतो. बारा मे हा दिवस जागतिक परिचारिका दिन म्हणून पाळला जातो. सन अठराशे चोपन्न साली झालेल्या क्रिमियन युद्धातील जखमी सैनिकांना मलमपट्टी करणारी आद्य परिचारिका म्हणजेच नर्स फ्लॉरेन्स नायटिंगेल यांचा हा जन्मदिवस आहे. फ्लॉरेन्स नायटिंगेल यांना आधुनिक शुश्रूषाशास्त्राची संस्थापिका समजलं जातं. जागतिक परिचारिका दिन म्हणजेच वर्ल्ड नर्स डे आहे. याच निमित्ताने सगळ्या नर्सेसला या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या कार्याला माझा सलाम. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटना. आजच्याच दिवशी एकोणीसशे बावन्न साली प्रजासत्ताक भारताच्या संसदेचे पहिले अधिवेशन सुरू झाले. एकोणीसशे पंचावन्नमध्ये दुसरे महायुद्ध संपल्यावर ऑस्ट्रियाने दोस्त राष्ट्रांकडून स्वातंत्र्य मिळवले. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली ब्रिटिश रॉयल नेव्हीमधील एच एम एस हार्मिस ही युद्धनौका विकत घेऊन भारताने तिला I N S विराट या नावाने दाखल केले. आजच्याच दिवशी अठराशे वीस साली परिचारिका आणि आधुनिक रुग्ण परिचर्या शास्त्राच्या जनक फ्लॉरेन्स नायटिंगेल यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू तेरा ऑगस्ट एकोणीसशे दहा रोजी झाला. फ्लॉरेन्स नायटिंगेल या अग्रगण्य परिचारिका, लेखक व संख्याशास्त्रज्ञ होत्या. त्यांना लेडी विथ the lamp असं म्हटलं जायचं. अतिशय सुखवस्तू घराण्यात जन्म होऊन सुद्धा परमेश्वराने आपल्याला भूतदयेसाठी व मानवतेची सेवा करण्यासाठीच जन्माला घातले अशा भावनेने त्या प्रेरित झाल्या होत्या.
रेड क्रॉसचे संस्थापक हेनरी ड्युनिंट यांनी त्यांना लेडी विथ the lamp ही उपाधी दिली. त्यांच्या हातातील कौशल्य व वैज्ञानिक दृष्टिकोनातून रुग्णसेवा केल्यामुळेच परिचयशास्त्राला नवी दिशा प्राप्त झाली. त्यांच्या सन्मान प्रित्यर्थ बारा मे हा त्यांचा जन्मदिवस जगभरामध्ये जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. यांच्याविषयीची सविस्तर माहिती ऐकायची असेल तर तुम्ही आमचं व्यक्तिविशेष हे सत्रसुद्धा ऐकू शकता. चला तर मग यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी अठराशे पंच्याण्णव साली भारतीय तत्त्वज्ञ जे कृष्णमूर्ती यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू सतरा फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी रोजी झाला. जे कृष्णमूर्ती हे तत्त्वज्ञान व आध्यात्मिक विषयांमधील भारतीय वक्ते व लेखक होते. विश्वगुरू म्हणून ते ओळखले जात असले तरी हे बिरुद त्यांना मान्य नव्हते. कोणतेही राष्ट्रीयत्व, जात, धर्म वा तत्त्वज्ञान कृष्णमूर्तींनी आपले मानले नाही आणि उरलेले आयुष्य जगभर प्रवास करीत व्यक्तींशी, छोट्या मोठ्या गटांशी चर्चा करण्यात ते व्यतीत केले. त्यांनी लिहिलेल्या पुस्तकांमध्ये The First and the Last Freedom, The Only Revolution आणि कृष्णमूर्तीज नोटबुक यांचा समावेश होतो. त्यांची अनेक भाषणे आणि चर्चा प्रकाशित झाल्या आहेत. जानेवारी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये मद्रासमध्ये त्यांनी शेवटचे सार्वजनिक भाषण केले होते. कृष्णमूर्तींचे अनुयायी ना नफा ना तोटा या तत्वावर भारत, इंग्लंड आणि अमेरिकेत त्यांच्या शिक्षणविषयक दृष्टिकोनावर आधारित अनेक स्वतंत्र शाळा चालवित आहेत. विविध भाषांमध्ये विविध माध्यमांच्या वापरातून कृष्णमूर्तींचे विचार, भाषणे व साहित्य प्रसारित करण्याचा प्रयत्नही त्यांचे समर्थक करीत असतात. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी तेराशे चौसष्ट साली पोलंड देशातील सर्वात जुने विद्यापीठ जगिलिनियन विद्यापीठाची सुरुवात करण्यात आली. पंधराशे एक्कावन्न साली अमेरिकेतील सर्वात जुने विद्यापीठ सान मार्कोस या राष्ट्रीय विद्यापीठाची सुरुवात झाली. सोळाशे सहासष्ट साली आग्रा येथे शिवाजी महाराज व औरंगजेब यांची पहिली व शेवटची भेट झाली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षांवरून साठ वर्ष करण्याचा केंद्र सरकारने निर्णय घेतला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये भाषातज्ज्ञ आणि वैदिक संस्कृतीचे अभ्यासक रामचंद्र नारायण दांडेकर यांना Birla Academy of Art and Culture या संस्थेचा जी डी बिर्ला हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला.
आजच्याच दिवशी दोन हजार आठ साली चीनमध्ये आठ पॉईंट शून्यपेक्षा जास्त तीव्रतेच्या भूकंपात एकोणसत्तर हजारांपेक्षा जास्त लोक मरण पावले. दोन हजार दहा साली एस एच कपाडिया यांनी भारताचे अडोतीसावे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. सतराशे सत्त्याण्णवमध्ये नेपोलियनने व्हेनिस जिंकले. एकोणीसशे नऊ साली सेवानंद बाळूकाका कानिटकर, डॉक्टर गजानन श्रीपद तथा अण्णासाहेब खेर आणि व्ही ग केतकर यांनी पुणे अनाथ विद्यार्थी गृहाची स्थापना केली. आजच्याच दिवशी अठराशे नव्याण्णव साली लाटव्हियाच्या योग शिक्षिका इंदिरा देवी यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू पंचवीस एप्रिल दोन हजार दोन साली झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पाच साली कृतिशील विचारवंत, Maratha chamber of commerce and इंडस्ट्रीजचे संस्थापक आत्माराम रावजी भट यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू अठरा जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी झाला. एकोणीसशे सत्तरमध्ये नोबेल पुरस्कार विजेते जर्मन कवी आणि नाटककार नोली सॅच यांचं निधन झालं. त्यांचा जन्म दहा डिसेंबर अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. एकोणीसशे सात साली चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व पटकथा लेखक विजयशंकर जगनेश्वर तथा विजय भट यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू सतरा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झाला. एकोणीसशे सात साली हॉलिवूड अभिनेत्री कॅथरीन हेपबर्न यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकोणतीस जून दोन हजार तीन साली झाला. आजच्याच दिवशी दोन हजार दहा साली लेखिका तारा वनारसे रिचर्ड्स यांचं निधन झालं. दोन हजार चौदामध्ये भारतीय अभिनेते, दिग्दर्शक आणि पटकथा लेखक शरद पुजारी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म आठ ऑगस्ट एकोणीसशे चौतीस साली झाला. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये बर्लिनमधील कोनराड झुज यांनी जगातील पहिले पूर्णतः स्वयंचलित संगणक झेड थ्री सादर केले. एकोणीसशे पासष्ट साली सोव्हिएट अंतराळ स्थानक लुना पाच चंद्रावर कोसळले. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची म्हणजेच बारा मेची विशेष गोष्ट. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. मित्रांनो, तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता. त्याकरता फक्त तुम्हाला आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.